आयुष मंत्रालय, भारत सरकारतर्फे ठाण्यात प्रथमच राष्ट्रीय आरोग्य मेळा. आयुर्वेद सर्वांसाठी - जीवनशैलीजन्य विकारांच्या व्यवस्थापनातील नवीन दृष्टिकोन हे तत्व स्वीकारून अखिल भारतीय आयुर्वेद महासंमेलनच्या वतीने तसेच आयुष मंत्रालय, भारत सरकारच्या सहकार्याने ठाण्यात राष्ट्रीय आरोग्य मेळा व ए I S C कॉन दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आले आहे, अशी माहिती एका पत्रकार परिषदेत देण्यात आली. राम गणेश गडकरी रंगायतन व श्री समर्थ सेवक मंडळ, डॉ. मूस रोड, ठाणे पश्चिम येथे एकोणीस ते बावीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या दरम्यान सकाळी दहा ते संध्याकाळी सहा या वेळेत हे आयुर्वेदिक महासंमेलन संपन्न होणार आहे. महासंमेलनाला प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अध्यक्ष म्हणून पद्मश्री पद्मभूषण वैद्य देवेंद्र त्रिगुणा (अध्यक्ष, राष्ट्रीय आयुर्वेदिक विद्यापीठ आणि अखिल भारतीय आयुर्वेदिक महासंमेलन ट्रस्ट) आणि सरबानंद सोनोवाल (केंद्रीय आयुष मंत्री), श्रीपाद नाईक (केंद्रीय मंत्री), डॉ. महेंद्र मुंजापरा (केंद्रीय आयुष राज्यमंत्री) यांच्यासह पद्मश्री वैद्य राजेश कोटेचा (सेक्रेटरी, मिनिस्ट्री ऑफ आयुष, भारत सरकार), Shrimati Aarti Ahuja (Secretary, Ministry of Labour and Employment, Bharat सरकार), वैद्य जयंत Deopujari (Chairman, National Commission of for Indian System of Medicine), Doctor Manoj Nesari (Adviser, Ayurveda, Ministry of AYUSH, Bharat सरकार) आणि वैद्य Rakesh Sharma (President, Board of Ethics and Registration, N C I S M) आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तणाव नियोजन, वेदना व्यवस्थापन, योग आणि आयुर्वेद, संधिविकार व्यवस्थापन, योग आणि सत्वावजय चिकित्सा, स्वस्थ जीवनासाठी आयुर्वेद, आयुर्वेदातून रोगप्रतिकारशक्ती, आयुर्वेदातील त्वचा व केसांची काळजी, स्त्री विकारांचे व्यवस्थापन, पचन विकारांचे व्यवस्थापन, आयुर्वेदिक दिनचर्या व स्वास्थ्यपूर्ण आहार, सामान्य जीवनशैलीजन्य विकारांचे व्यवस्थापन या विषयांवर आयुर्वेदिक तज्ज्ञांची मार्गदर्शक व्याख्याने आयुर्वेदिक महासंमेलनात होणार आहेत. नागरिकांसाठी कायचिकित्सा, जनरल मेडिसिन, त्वचाविकार, योग व डाएट, सर्जरी, स्त्रीरोग, बालरोग, नेत्ररोग, कान नाक घसा आदी आजारांवर मोफत रुग्ण तपासणी करण्यात येणार आहे. आयुर्वेदिक सल्ला देण्यात येणार असून ओपीडीसुद्धा उपलब्ध असणार आहे. आयुर्वेदिक ज्ञानामार्फत ही तपासणी विनामूल्य केली जाणार आहे. तसेच येथील मैदानात पंचावन्न नामांकित आयुर्वेदिक औषधांचे स्टॉल असतील, जे नागरिकांना सवलतीच्या दरात आयुर्वेदिक औषध उपलब्ध करून देतील. तरी सर्वांनी या सुवर्णसंधीचा जरूर लाभ घ्यावा, असे आवाहन करण्यात आले आहे.
रंगायतन इथे एकोणीस, वीस, एकवीस अशा प्रकारे तीन दिवस से-, सेमिनार्स आयोजित केली जाणार आहेत. आणि त्याच, त्याच्याबरोबरच समोर समर्थ शिवसमर्थ शाळेचं जे पटांगण आहे तिथे भव्य आयुर्वेद मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. आयुर्वेद मेळाव्याचं उद्दिष्ट असं आहे की सर्वसामान्य जनतेपर्यंत आयुर्वेद कसा पोचला जाईल. जसं मी प्रसारमाध्यमांना पुन्हा पुन्हा सांगू इच्छिते की आयुर्वेद चिकित्सा ही सगळ्यात म्हणजे सगळं काही झाल्यानंतर, सगळ्या आजारावरचे सगळे उपाय थकल्यानंतर शेवटचा उपाय म्हणून तिच्याकडे बघितलं जातं. त्या तशी न राहता प्रथम उपचार पद्धती म्हणून लोकांनी त्याकडे पाहावं आणि त्यासाठी आमचा आटोकाट प्रयत्न राहणार आहे आणि तो प्रयत्न करण्यासाठी आम्ही ही आयुर्वेद मेळावा आयोजित केलेला आहे. त्याकरिता समर्थक शाळेच्या ग्राउंडवरती वेगवेगळ्या प्रकारची म्हणजे कायचिकित्सा म्हणा, सामान्य आजार, त्वचा विकार, बालरोग, गर्भिणी परिचर्या अशा विविध प्रकारच्या जे विषय आहेत आपले, ज्याला तुम्ही गायनेकोलॉजी, सर्जिकल आणि मेडिसिन किंवा पीडियाट्रिक असे तुम्ही विभाग विभाजन करता, तशी वेगवेगळ्या प्रकारची क्लिनिक्स तिकडे असणार आहेत. त्यामधले आयुर्वेदातील तज्ज्ञ डॉक्टर वारंवार दिवसभर सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच या वेळामध्ये निःशुल्क सेवा देणार आहेत, रुग्ण सेवा देणार आहेत. आणि त्यासाठी जी औषध योजना केली जाईल ती औषध योजना सुद्धा तुम्हाला अतिशय माफक दरामध्ये तिथेच ग्राउंडवरतीच वेगवेगळ्या औषधी कंपन्यांचे स्टॉल्स आम्ही उपलब्ध करून दिलेले आहेत, तिथे मिळणार आहे. त्याशिवाय नुसतंच औषधी योजना नाही, तर सामान्य जनतेसाठी जसं आयु आयुर्वेद सांगतो तुम्हाला की स्वस्थ स्वास्थ्य रक्षण म्हणजे तुम्ही आजारीच पडू नका, तर ते आजारी पडू नका कसं, तर ती जीवनशैली कशी असावी आयुर्वेदानुसार, त्यासाठी आमच्याकडे काही तज्ज्ञ मंडळी दिवसभर तीन दिवस व्याख्यानं घेणार आहेत विविध प्रकारची. आणि त्यासाठी समस्त ठाणेकरांना माझं आवाहन आहे की ती सगळी व्याख्यानांचा त्यांनी वेळोवेळी जे आम्ही त्याचं कार्यक्रमाचं शेड्यूल आता सगळीकडे जाहीर करणार आहोत आणि सगळीकडे पत्रकं पण ठाणेभर लागणार आहेत, तर त्या व्याख्या त्यांचं व्याख्यात्यांच्या त्यांच्या मार्गदर्शनाचा त्यांनी मॅक्झिमम लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना ठाणेकरांना कळकळीची विनंती करते.
कोण उद्घाटनाच्या प्रसंगी कोण येणार आहेत?
उद्घाटन प्रसंगी आमचं आम्हाला अभिमानाने सांगावंसं वाटतं की आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री हे स्वतः ठाणेकर आहेत आणि त्यासाठी अभिमानाने सांगतो की ते उद्घाटनाला येणार असं त्यांनी आम्हाला कबूल केलेलं आहे. त्याचबरोबर वैद्य पद्मश्री पद्मभूषण त्रिगुणाजी जे दिल्लीवरून येणार आहेत, श्री सर्बानंद सोनोवालजी आयुष मिनिस्ट्री आणि श्रीपाद येसो नाईकजी ते पण आयुष मिनिस्ट्री आणि श्री महेंद्र मुंजपारा अशी दिग्गज मंडळी आमच्या कार्यक्रमाला येऊन आमच्या वैद्य मंडळींना मार्गदर्शन करणार आहेत. आणि हा असा मोठा कार्यक्रम पहिल्यांदाच ठाण्यात होतोय, त्यामुळे ठाणेकर म्हणून मला स्वतःला याचा खूप अभिमान वाटतोय.